नमस्कार. आपण बरेच दिवस झाले 24 गुरु बघत आलेलो आहोत. मध्येच आपली प्रबोधिनी एकादशी झाली परवा. आता 24 गुरूंमधले एक गुरु आपले शिल्लक राहिलेले आहेत, त्यांचाही विचार करून त्यांचाही थोडासा अभ्यास करूयात आपण. प्रत्येक गुरूंकडनं अवधूतांनी आपल्याला इतकं छान मार्गदर्शन केलं. आपल्याला खरोखर हे इतके गुरु करणं आवश्यक आहे. सगळं जीवन बदलून जातं आणि जीवन बदलून जाण्याकरता, जीवन विकास करण्याकरता, जीवनाचं महत्त्व करण्याकरता, मनुष्य जन्माचं महत्त्व करण्याकरता ह्या सगळ्या गोष्टी अवधूतांनी आपल्याला खूप अतिशय समजून सांगताना बारीक बारीक गोष्टी पण सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून आपण बघूया, म्हणजे थोडंसं आपल्याला सांगितलं की शेवटचे जे 4 गुरु आहेत ते गुरु ते त्याच्याबद्दल ठळक त्यांनी असं स्पष्टीकरण केलं की आध्यात्मिक प्रगती करायची असेल, बौद्धिक प्रगती करायची असेल, कर्मभोग न करता कर्मयोग करायचा असेल, सत्कर्माकडे आपली दृष्टी वळवायची असेल तर आपल्याला हे गुरु अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून ईशुकाराकडे आपण बघितलं तर त्यांनी आपल्याला तल्लीनता शिकवली. दुसऱ्या गुरूंकडे आपण कीटकाकडे बघितलं तर त्यांनी पवित्र व्यक्तीचं चिंतन सांगितलं, म्हणजे जसं तुम्ही चिंतन कराल तसं तुम्ही व्हाल. म्हणजे त्यात आपण अर्जुनाचं उदाहरण बघितलं, नंतर सीतेचं उदाहरण बघितलं. म्हणजे ज्या ज्या वेळेला आपण पवित्र व्यक्तींचं, देवाचं कुठलंही चिंतन केलं, चांगल्या विचारांचं चिंतन केलं की आपण तसंच होतो. हे आपल्याला कीटकाकडनं खूप छान हे मिळालं. नंतर आज जो आपण करणार आहोत, जे गुरु बघणार आहोत ते म्हणजे आहेत कोळी. कोळी हा आपल्याला माहिती की एक किडा असतो आणि त्यांच्याकडनं आपण इतकं अप्रतिम आपल्याला शिक्षण मिळणार आहे की तो काय करतो, स्वभावाप्रमाणे आपल्या पोटातूनच तंतू बाहेर काढतो आणि तो त्याचं ते जाळे विणतो तो, आणि ते जाळे विणून त्याच्याशी तो खेळतो आणि ते स्वतःच खाऊन टाकतो परत. असं तो कोळी आहे, प्राणी आहे कोळी असा, म्हणजे कीटक किडा आहे असा तो. त्याप्रमाणे आपल्याला अवधूत सांगतात की भगवंत सुद्धा काय करतो, संकल्प मनाने, म्हणजे संकल्प असतो त्याचा, संकल्प मनाने त्यांनी विश्वाची निर्मिती त्यांनी केली आणि निर्मिती करणारा तोच आहे. स्वतः पण आपल्यामध्ये त्याच्यामध्ये तो येऊन विश्वात राहिलेला आहे आणि नंतर तो लीन करणारा पण तोच आहे. म्हणजे जसं ह्या कोळ्याचं उदाहरण दिलं की तो त्या तंतूशी निर्माण करतो आणि त्याच्याशी खेळतो आणि स्वतःच ग्रहण करतो, गिळून टाकतो तो, तसं भगवंत सुद्धा सृष्टी निर्माण करतात आणि ती त्यांची लीला असते एक, आणि त्या लीलेतनं नंतर त्याचं सुद्धा लीन करून टाकण्याचं काम सुद्धा ती एक लीलाच आहे. कारण जन्म आणि मरण हे दोन्ही आवश्यक आहे.
जन्म मिळतो, पण मरण मिळणं, मरणासाठी मरण नाही आलं तर काय होईल असा निबंध जर आपण लिहिला तर कसं होईल ना, म्हणजे संकल्प भगवंतांनी केलेला तो पूर्ण करतो तो. तसं ह्या कीटकावरनं आपल्याला त्यांनी अवधूतांनी शिक्षण दिलं की हे सगळे जे आहेत ना ते सत्कर्माच्या पाठीमागनं आध्यात्मिक प्रवृत्तीकडे नेणारे विचार आहेत आणि म्हणून याचा विचार सतत सतत व्हावा म्हणून हे अवधूतांनी जे गुरु केले ते आपल्या समोर ठेवले. 24 गुरु आपले सांगून झालेले आहेत. 24 गुरुमध्ये मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्ही खूप प्रतिसाद दिलात चांगल्या प्रकारे सर्वांनी, आणि म्हणून हे 24 गुरु मी चांगल्या विचारांची म्हणजे ह्याच्या भागवतातनं अभ्यास करून, एकनाथी भागवताचा अभ्यास करून तुम्हाला सांगू शकले. त्यासाठी मला अजून एकच सांगायचं आहे की तुम्ही लिंकवरती जर लिंकवर टच करून युट्यूबमध्ये गेला तर तुम्हाला लाईक आणि शेअरचं बटन दिसेल. तिथे तुम्ही जर ते केलं तर आणखीन आपण आता नवीन विषय घेणार आहोत तो तुम्हाला आणखीन सर्वांच्या ठिकाणी पोहोचेल असा आपण विचार करूयात. आपलाही संकल्प मोठा असावा म्हणून सर्वांनाच नमस्कार करूयात आणि अवधूतांना कोटी कोटी नमस्कार करूयात, त्यांनी केलेल्या गुरूंनाही कोटी कोटी नमस्कार करूयात. आणि आपण पुढचा आता नवीन विषय घेणार आहोत त्याच्यासाठी सुद्धा अभ्यास करायला तयारी करूयात. नमस्कार.